जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा निमगाव वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मिळवली दाद. नांदुरा निमगाव येथे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांमधील सृजनशीलता अभिव्यक्त करणे हा उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन केले. जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा निमगाव, पंचायत समिती नांदुरा, जिल्हा बुलढाणा द्वारा आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रतिमेचे पूजन तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आले. मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती निमगाव सरपंच विकासभाऊ इंगळे, उपसरपंच विजयभाऊ मोरे. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध शैक्षणिक साहित्यांचे प्रदर्शनीचे उद्घाटन फीत कापून सरपंच विकास इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित उपसरपंच विजयभाऊ मोरे, कैलास चरके, श्रीकांत गावडे, उमेश एकंडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश इंगळे, अतुल पाऊल झगडे, सौ प्रियंका बोचरे, शीतल ठाकरे, सौ तेलगडे, सिंधू भोपळे, ज्योती सातव, दुर्गेश सरोदे, अनंता इंगळे, प्रमोद खंडागळे, आशिष पाऊल झगडे, गजानन कुटे, प्रेस क्लब अध्यक्ष पत्रकार विवेक पाऊल झगडे, देविदास मानकर, योगेश धोटे, गोपाल ढगे यांच्यासह पालक यावेळी उपस्थित होते. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांचा वाढविला उत्साह. विद्यार्थी दशेतच विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान वाढीचे, स्वतः परिश्रम करून पदार्थ विकणे, मूल्य तत्वांची शिकवण देणे या हेतूने जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा निमगाव येथे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला बाल आनंद मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ बोचरे यांनी केले. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी पोहे, चकली, पाणीपुरी, छोले भटुरे, इडली चटणी, सँडविच, चणे उसळ, राणेबर लाडू, बालुशाही, भेळ, पावभाजी, गोडबोरे, फुटाणे, आलू पोंगा, शेंगदाणा तीळचक्की, ढोकळा, आरखे, साबुदाणा वडा, गोळ्या, बिस्किटे इत्यादी स्टॉल मांडले होते. या शैक्षणिक साहित्य प्रदर्शनीत कुमारी अंतरा इंगळे हिने बनवलेल्या एटीएम प्रतिकृतीला उपस्थित मान्यवरांकडून विशेष दाद मिळाली. या सर्व कार्यक्रमाचे श्रेय सौ संगीता अशोकराव बाटे मुख्याध्यापिका यांच्यासह शिक्षिका अर्चना रवींद्र आखरे, आरती महेंद्र सिंग मुंगोने, कुमारी वंदना पूजाजी वानखेडे व शिक्षक गौतम साहेबराव इंगळे यांना जाते. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांचा आनंद पाहून मन भरून गेले होते. हे विशेष. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
ऐ वतन ऐ वतन, जाने जा जाने मन, ये समा ये बहार, दिल फिदा.
आईचा डोंगर नदीच्या पल्ल्याड, आईचा डोंगर डोंगरा माथ्याला देवीचं मंदिर.